मोदी सरकार या पाच वर्षातील शेवटचा अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार आहे. यामुळे या अर्थसंकल्पाकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. या अर्थसंकल्पात नवीन घोषणा केल्या जात नाहीत. ज्या योजना सुरू आहेत त्यांनाच आर्थिक खंड येऊ नये म्हणून हा अर्थसंकल्प सादर केला जातो. मात्र तरीही या अर्थसंकल्पात शेती, उद्योग, बँक अशा विविध गोष्टींना जास्त प्राधान्य दिले जाण्याची शक्यता आहे. एक फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थमंत्री nirmalasitharaman अर्थसंकल्प सादर करणार आहेत. हा अर्थसंकल्प मोदी सरकारसाठी महत्त्वाचा मानला जातो, कारण अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतरच काही दिवसात लोकसभेच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. यामुळे या अर्थसंकल्पातून सर्वसामान्य शेतकरी, नोकरदार वर्ग यांना मोठं गिफ्ट मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते. केंद्रीय अर्थमंत्री nirmalasitharaman यावर्षी केंद्राचे अंतरिम बजेट अर्थसंकल्प सादर करणार आहेत. तुम्हाला आता वाटत असेल अंतरिम बजेट नेमकं काय असतं? आता हा प्रश्न तुमच्या मनात नक्कीच आला असेल की बजेट नियमितपणे मांडले जाते, मग यावेळी अंतरिम अर्थसंकल्प का मांडणार? तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते जाणून घेऊयात. अंतरिम अर्थसंकल्पाचा अर्थ काय, तो का सादर केला जातो आणि कृषी क्षेत्रात शेतकऱ्यांना यातून काय मिळणार तेही पाहूया. नमस्कार, मी प्रतीक्षा काकडे स्वागत करते तुमचे कृषी जागरणमध्ये. यावर्षी एप्रिलमध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की यावर्षी लोकसभेच्या निवडणुका होणार असतात त्यावर्षी अर्थमंत्री देशाचा अंतरिम अर्थसंकल्प सादर करतात. आता अंतरिम अर्थसंकल्प सादर केल्यानंतर आधीपासून सुरू असलेल्या योजनांमध्ये आर्थिक समस्या निर्माण होऊ नयेत आणि त्याचवेळी देशाच्या अर्थव्यवस्थेला कोणतीही हानी पोहोचू नये म्हणून हा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला जातो. अंतरिम अर्थसंकल्पात नवीन योजना राबवल्या जात नाहीत, आधीच सुरू असलेल्या योजनांसाठीच निधी दिला जातो. हा अर्थसंकल्प वर्षभराऐवजी वर्षातील काही महिन्यांसाठीच सादर केला जातो. अंतरिम अर्थसंकल्प केवळ दोन महिन्यांसाठी सादर केला जातो. तथापि आवश्यक असल्यास त्याची वेळ मर्यादा वाढवली जाऊ शकते. तर संपूर्ण अर्थसंकल्प किंवा त्याऐवजी सर्वसाधारण अर्थसंकल्प संपूर्ण वर्ष डोळ्यासमोर ठेवून सादर केला जातो. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अर्थसंकल्प नेमका असतो काय? तर अर्थसंकल्प एक असतो आणि दुसरा म्हणजे सर्वसाधारण अर्थसंकल्प असतो. एक असतो अंतरिम आणि सर्वसाधारण. अंतरिम अर्थसंकल्प हा फक्त काही महिन्यांसाठी असतो, तर दुसरा सर्वसाधारण अर्थसंकल्प हा संपूर्ण वर्षभराचा विचार करून केला जातो. अर्थमंत्र्यांनी सादर केलेला सर्वसाधारण अर्थसंकल्प किंवा पूर्ण अर्थसंकल्प एक एप्रिल ते एकतीस मार्च या आर्थिक वर्षाचा तपशील देतो.
या अर्थसंकल्पात सरकार देशातील जनतेसाठी नवनवीन योजना, अन्य योजना जाहीर करतं. या अर्थसंकल्पात आरोग्य, सेवा, शिक्षण, पायाभूत सुविधांचा तपशील समाविष्ट करण्यात येतो. संपूर्ण अर्थसंकल्पाचा उद्देश देशाची आर्थिक स्थिती सुधारणे, मजबूत करणे हा असतो. तसंच संपूर्ण देशाच्या आणि नागरिकांचा विचार करून हा अर्थसंकल्प सादर केला जातो. आता जाणकारांच्या सांगण्यावरून यंदाचा अर्थसंकल्प हा फार मोठा काही असणार नाहीये. तथापि केंद्राच्या अनेक योजनांमध्ये बदल दिसून येत असल्याने अनेक माध्यमातून अहवालात नमूद करण्यात आलंय. याशी शेतीशी संबंधित असलेल्या योजनांचाही यात समावेश असेल. या अंतरिम अर्थसंकल्पात कृषी क्षेत्राला नेमकं काय मिळणार याकडे देखील सगळ्यांचं लक्ष लागलंय. तर या अंतरिम अर्थसंकल्पात पीएम किसान सन्मान निधी योजनेत वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. केंद्रीय अर्थमंत्री nirmalasitharaman या बजेटमध्ये शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याची शक्यता आहे. एका अहवालानुसार मोदी सरकार पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता दुप्पट करण्याची शक्यता आहे. या योजनेच्या माध्यमातून आर्थिक तरतूद देखील वाढू शकते. शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी प्रधानमंत्री फसल विमा योजना आणि नवीन शेतकरी उत्पादक संस्थांची निर्मिती यासारख्या योजनांमध्येही वाटपात वाढ दिसून येतो. तर या योजनेला अधिक महत्त्व देखील दिले जाऊ शकते, कारण हवामान बदलामुळे, विचित्र हवामानाच्या घटनांमुळे पिकांना अधिक धोका निर्माण होतो आणि ही योजना शेतकऱ्यांचे संरक्षण करण्यास मदत करते. एफ ई ओ सहित लहान आणि मध्यम शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाला चांगला भाव देतात. अंतरिम बजेटमध्ये देखील लक्ष याच्यावर केंद्रित केलं जाईल. तर अर्थमंत्री nirmalasitharaman कृषी क्षेत्राला मदत करण्यासाठी अनेक उपाययोजना यावर्षी जाहीर करू शकतात. तर येत्या एक फेब्रुवारीला या केंद्रीय अर्थसंकल्प सादर करणार आहेत. तर याबाबतीत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.